ही तशी मोठी.
लई ताकद असता रे.
मोबाईल धर.
अरे वा रे वा, एक नंबर काम झाला, एक नंबर जबरदस्त. काठी पडले.
काय तू घाबरा नको.
दुसऱ्या
सात कुर्ल्याच.
धर ना हातात, धर ना. कसले डेके आहेत ते बघा सॉलिडमध्ये. म्हणजे जे आता आपण प- पकडले ना त्यांचंच सांबारा. आणि ह्या जो सांबारा ना ह्या पाट्यावर वाटलेला स्पेशल. आपल्याकडे ना पावसाळा चालू झालो काय सगळ्या प्रकारचे जे फिशरमॅन असतात ना ते जागे होतात. मग ब वेगवेगळ्या प्रकारचे गरवणे असणे, गरवण्याचे fishing चे पद्धती असू दे किंवा खेकड्यांचे ट्रॅप असू दे किंवा पावसाळ्यात चढणीचे खेकडे असू दे, असे वेगवेगळ्या प्रकारचे फिशरमॅन जागे होतात. आज आपण इलो असो हडीमध्ये आपल्या मित्राकडे. त्या मित्रांना एक छानपैकी कुर्ल्यांसाठी पिंजरो बनवले ना आणि ते बऱ्याच ठिकाणी त्यांनी दिलेले असत. तर त्यांनी कसं काय बनवले ना, कसं काय त्याचे कस त्या पिंजऱ्यात कसे काय खेकडे पकडतात ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार असो. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा हडी येथे आहे. मित्रांनो मी आलो आहे हडी येथे सचिन साळकर याच्याकडे, आपला मित्र. बरेच दिवस झाले त्याने बरेचसे पिंजरे बनवले आहेत आणि बऱ्याच ठिकाणी म्हणजे गोव्यापासून अक्षरशः त्याला ऑर्डरही आल्या आहेत आणि त्याच्या माध्यमातून बरेच जणांनी खेकडे पकडण्याचं अगदी विक्रम केलेले असत.
हा
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यांनी बनवलेलो पिंजरो, त्याची कॉस्ट, त्याचे सगळे डिटेल बघणार असो आणि ते पिंजरे त्यांनी आता टाकलेले असत आणि ते आम्ही वडून वडूक जाणार असो. तर कशा पद्धतीने त्याच्यात खेकडे मिळतात, कशा पद्धतीने ते सेटअप लावचो असतात तो आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार असो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर ह्यो असा आपला मित्र हडीतलो सचिन साळकर आणि या दादाचं पण चॅनल हा, चॅनलचं नाव कसं सृष्टीच blog, सृष्टीच blog blog vlog.
block block block.
Okay. तर आता हे बघा इकडे यांनी पिंजरो बनवलेला, तर तो कशा पद्धतीने ट्रॅप हा तो बघा.
बघा आपण ट्रॅप बनवलेला असं दाखव खाली ना चार पाईप आहेत ना.
आणि संपूर्ण जो बनवलेलो ना तो त्याच्या आयडियन बनवलेलो असा आणि त्यांनी बऱ्याच ठिकाणी त्याचे पाठवलेले असत, सेल केलेलं असत.
हा, बऱ्याच ठिकाणी आपण त्याची सेल केलेला असता.
त्यात सगळं आता विचारूया कशा पद्धतीने.
अशा प्रकारे तो ट्रॅप असा.
हो.
या साईडने हे बघ, हे चार आपण दरवाजा ठेवला होता खेकडं जावसाठी.
आणि हां, आतमध्ये जावसाठी
आतमध्ये एक दोन तीन आणि त्या साईडने चार असं इथून खोलायचा आणि इकडे आपण तो जे काय मांस बांधतो हा मोरी किंवा कोंबडा.
चार. ओके, इथून खोलायचा. हां हां, मग आता कसला बांधू शकतो?
पण त्याच्यासाठी बेस्ट एक ऑप्शन हा की आपण एक प्लॅस्टिक बरणी असतं ना, प्लॅस्टिक बरणी ती वापरायची.
हां हां हां
त्याका होल मारायचे बरेचसे आणि ती वापरायची जेणेकरून ते ओढून बाहेर नाही काढत.
हां
जर त्यांनी ओढून बाहेर काढले आणि खाली पडला तर बाहेरून खातं ते, मग जाळे फाडू शकतो तिला लागते ना, मग आपण तो पर्याय करायचो.
हां हां. हां हां, जाळू फाडू शकतो. ओके. मग ते फक्त त्या ह्यानी हो होताला कसा की वास येतालो, वास येतलो.
फक्त वास, ह्याच्यात वासाशी मतलब एकदा आतमध्ये गेली की परत ती बाहेर येऊची नाही, तेव्हा आपण काढणार तेव्हा हे परत बांधून आतमध्ये टाकून ठेवायचं.
हो, आज एंट्री मारणं महत्वाचं. हां. आणि मग गावलेले परत हैसून सोडायचं येतं ना?
हो, सोडलं की याच्यातून काढलंच बाहेर.
ओके.
ते आपण दाखवूयात नंतर.
हां
अशा प्रकारे तो ट्रॅप आहे का आम्ही दहा फूट रशी देतो एका प्लस, हा दहा फूट एका रशी देतो.
हां, ह्याच्यावरती. ओके.
आणि ही रशी आपण लावलो कशा की हो पाईप समजा एखादो पाईप पडलो बाय चान्स तर तो जाग्यावरच राहतो, तो जाणार नाही.
हां हां, तर जाग्यावर राहावं गं.
ह्याच्यातलं ह्यो पण पाईप पडलो तरी तो बंद नाही होणार.
हां,
समज समोरचे दोन जर पाईप पडतात किंवा तिघे चौघातलं एक पडतं तर तो बंद नाही होतो, असंच राहतो.
तसंच राहू त्याला.
तिला लक्षात ना, म्हणजे तसं काय फरक पडत नाही.
ओके. आणि संपूर्ण जो पिंजरो आहे ना तो हँडमेड आहे, म्हणजे त्याच्या डोक्यालिटीन थोडक्यात बनवलेलं असं.
हा पूर्ण हातीन बनवून. हा याचा वजन नाही म्हटलं तरी एक किलो तीनशे ते चारशे ग्राम वजन होतं याचा.
ओके. मी या दादाचे सगळे डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल दिलेले असतात. आत्तापर्यंत तू खय खय पाठवलं?
आपण आतापर्यंत एक गुजरातला पाठवलं.
काय म्हणतो?
हा गुजरात, कर्नाटकची ऑर्डर चालू आहे.
हां हां
कर्नाटक, गोवा भरपूर, गोव्यातून भरपूर प्रतिसाद आपल्या.
हां. मग आणि रिस्पॉन्स फोटो त्यांचो फोन वगैरे येलो?
हो हो आता म्हाका कालच्या दिवसात तिघांनी रिस्पॉन्स दिल्यानी, रत्नागिरीवाले दोघांनी, तेंका चांगलं म्हणजे एक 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 मागवले नाही तर ते बोलले की आमका एक एकान फोन केला म्हाका संध्याकाळी सात वाजता, तो बोललो म्हाका एक पंधरा सोळा खेकडे भेटले.
हां हां हां, एका ट्रॅपमध्ये
हा एका ह्याच्यात. आता त्याचो विषय कसा आहे, जिथे खेकडे जास्त आहेत ना ते भेटतातच भेटतात असा.
जास्त थंय जास्त भेटतले. हां, मग कुर्ले आधी होयच जाग्यार थंय.
हा ते जागेवर होय बरोबर.
<laughs>
गोव्यावाल्यान पण म्हाका दोघांनी चांगलो रिव्ह्यू दिले की चांगल्या प्रकारे आमका खेकडे भेटले.
हां. ओके, पण ठीक आहे, आपण हय रावान एक छोटोसो व्यवसाय सुरू केलो.
हो हा व्यवसाय आता सध्या आम्ही खेकड्याचा बंद केला आणि ह्या सध्या माझा मेन व्यवसाय खेकडा खेकडे बरोबर.
हा, आणि महत्वाचं सांगूचं म्हणजे ह्यो मेन बिझनेस तेचो खेकडे पकडण्याच ह्योच असा.
तर सध्या आम्ही पंधरा वीस दिवस ह्याचीच ऑर्डर आहेत चांगले त्यांनी, कारण लकी कांबळींमुळे आज आम्ही वर येलो. खरं सांगायचं म्हणजे मालवणी लाईफ आणि त्यांचीही कृपा, त्यांच्या हस्ते या व्यवसायाचं उद्घाटन केलं तिथं लक्षात ना.
<laughs> होय होय होय. हा, चला आता आपण ते हे ट्रॅप टाकलेले आहोत.
आपण मी हा मी सकाळी चार हे तीन ट्रॅप टाकून ठेवले, तीन चार, ते आपण जाऊन आता बघूया त्याच्यात काय भेटतं काय.
हां, बघूया.
बरोबर, तर जाऊया, दुपार झाली तरी पण चल जाऊया बघूया
चला हो, चलो. हम्म, आपल्या नशिबान गावले तर गावले.
आपल्या नशिबान काही गावात का. ओके, आता माझा पण अर्ध व्हिडिओ चालू हा, तो आता पुढे कंटिन्यू करतलो माझो मुलगो श्रेयस.
चला. हम्म. <laughs> झील हो, अकडे बसलो आणि हे तुझी टीम आज रविवार असल्यामुळे सगळे जाग्यावर आहोत.
हा कारण आपलं त्याचे सगळे मित्र येईल.
ओके, चला.
आणि ह्यो जो व्हिडिओ आहे ना तो मी म्हणजे असं ठरवलेलो नाही की बुवा आज सचिनकडे जाऊन व्हिडिओ करूचा. तर मी गेलेले मालवणात, तर म्हटलं घरी हा की नाही किंवा खंय बाहेर उतर गेलो हा की नाही की चौकशीसाठी मी कॉल केलेले. तर माका सांगले येतलंच तर ये, मी असं आणि चार पाच ट्रॅप मारलेले असत ते उचलूया. तरी पण कशा पद्धतीने ट्रॅप वगैरे मारले जातात ना, ठेवले जातात ते बघायचं. चला आता खाली जाऊया त्यांच्या नदीत. नदीत जाणार आहे,
हो. खाडी.
खाडी आहे. खाली जाऊक निघालो आणि इकडे ना दोन गोष्टी जुन्यातले बघू मिळाले, ते पहिले तुमका दाखवतो आणि मग खाली जाऊया. खाली जाऊची तयारी केल्या ना, दाखव दाखवते दोन गोष्टी कोणाकोणाकडे असत ना ते कमेंट करून नक्की सांगा.
चला हे बाबांच्या बघ येतात
बघा सध्या नामशेष होत चाललेली गोष्ट म्हणजे पाटो आणि वरवांटो.
आणि या जाता
आणि ह्या इकडे जाता त्याच्यावरती दळण दळतात त्या. हे दोन गोष्टी अजूनपर्यंत कोणाकोणाकडे ते कमेंट करून नक्की सांगा. चला मस्तपैकी सगळीकडे हिरवंगार वातावरण झाला. पाऊस काय मजा मजा करता, म्हणजे पंधरा दिवस इलो चोकट पेट काढल्यान आणि आता गायब झालो अक्षरशः.
गायब झालो. हे आवळे बघ, आवळे.
गरम कसले ते म्हणतात ते
इलायची आवळे, इलायची इलायची
विलायती विलायती काढूक गाव का <laughs> काढूक गावतले कोणचे ते?
इलायची इलायची मालवणी इलायची इलायची. मग मग काढी येताना ते परब परबांचं घर आहे.
हां हां
इकडे स्टार फ्रूट, star fruit, star fruit.
हां हां ह्या काय ता काहीतरी ते म्हणतात रे.
अरे स्टार फ्रूटच म्हणतो.
नाही रे,
हा तू काय वेगळा म्हणत असेल तर बघ.
अरे होय ते काहीतरी म्हणतात वेगळा, मालवणीच म्हणतो माका माहित ना, बायकोक माहिती आहे.
बरं नाही आठवणी मग सांगतो. आठवणी सांगू मग.
पिचका का काहीतरी
चल पिचका नाही हा
इचके का पिचके.
होय बघतोय, जाऊन येतोय.
गावात राहण्याची मजा ना काय वेगळीच असा.
माझं हे रस्ता फिक्स लकीचे पाठ आहे हे रस्तो.
अरे मी मगाशी इले जरा बाद चाकलंय जरा, गाय मे गडबड झाली.
लकीचं पाठांतर हा हे रस्तो. खाली आपला अजून एक युट्यूबर वाट बघता, विशाल साळकर.
कोण? हां आता आम्ही हेसून इलो आणि इकडचं लोकेशन ना भारीच आहे, म्हणजे खतरनाक वाटतं, एकदम शांत आणि कान्हेर कटकट नाही. ते तयारी करता आपल्याला जाऊचं ट्रॅप उचलूक. बघूया चला, सावकाश चला काय नाही तो बुळबुळीत झाला सगळा, पक्कन पडा शकतो. आणि आपल्यासोबत सचिन तर असाच, आणि ह्यो एक दादा, ह्याचं नाव काय?
विशाल.
विशाल विशाल साळकर व्लॉग्स आपला चॅनल.
विशाल साळकर. आणि चॅनल असा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असत. आणि कॉमेडी रील will भारी बनवतात असं ऐकलं मी, अजून बघलंय नाही.
हा कॉमेडी चांगल्या बनवता, मी पण सांगतो.
<laughs> ओके चला झाला.
चल
चला ऑल सेट, आम्ही चाललो.
ऑल सेट. इथे एक टाकलेला आहे, तो आधी पहिला जाऊन बघूया.
तो लेट उठलो.
नाही, सगळ्यात जुनो म्हणजे जो जेव्हापासून मी पिंजरो बनवूक शिकवतोय ना त्याच्यातलो तो किती चुकले असत त्याच्यात तर बघ आणि ह्याच्यात किती बदल झाला.
हां, चुकल्याशिवाय ह्या होणार नाही, प्रगती होणार नाही.
मुलगी शिकली आणि प्रगती झाली.
आणि महत्त्वाचं म्हणजे ना ह्याच्या खेकड्या व्यवसायात ना ह्याच्या ह्याची मिसेस म्हणजे वहिनींचो खूप मोठो आधार असता का बऱ्यापैकी बऱ्यापैकी म्हणजे हो आपलो काय
बरोबर. हा, ह्यो असंच असता हो. माका माझ्या चॅनलच्या बाबतीत ना माझ्या सगळ्यांचो माका उपयोग खूप हा. तू म्हण, तो विशाल म्हण, कधी काय असला ना विशाल कधी नाही म्हणणार नाही, लकी तर कधीच नाही म्हणणार नाही, अमोल नाही, म्हणजे सगळ्या युट्यूबर मित्रांचा पण खूप सपोर्ट हा.
सपोर्ट होयोच रे, त्याच्याशिवाय काय. हे सगळं आहे मँग्रोज आहे ना
हो.
टोटल. पण आलो पहिल्या ट्रॅपकडे, बघूया. अरे वा रे वा, एक नंबर काम झाला, एक नंबर जबरदस्त. काठी पडली.
काय तू घाबरा नको.
दुसरे हात मी घाबर नाही, घाबरायचं नाही, घाबरायचं.
तेच ते बघा की नाही, चारच आणि ही बारकी पाच.
किती आहेत? एक दोन तीन चार पाच असत.
बघ
जबरदस्त, एक नंबर काम झाला. म्हणजे काय म्हणतात, होम ग्राउंडला आम्ही रिपोर्ट ह्या ट्रॅपचं बघितलो तर ओके, सक्सेस सक्सेसफुल.
प्रत्यक्षात अनुभवला रिपोर्ट.
हां, एक मोठीचा
दोन मोठे आहेत चांगले.
दाखवते तुमका नंतर. ओके, आणि तो ऐस लावतात ना तर बघा मध्ये जो ह्या दिसता ना, हां
हा ऍक्च्युली इथे बरणी वापरायची, माझी इथे बरणी नाही म्हणून तो ह्या वापर.
ओके.
बरणी माझे हे झाले, भावान गेले म्हणून मी तो वापर.
आणि ऐतेसे सोडायचे
सोडायचे त्यात घालायचे.
आणि डायरेक्ट ब बाडली में वारवा वारावणे का.
हा तुम्ही माशा वारावणार रे.
<laughs> आता परत टाकतलं.
आता परत टाकायचा, संध्याकाळी वाराव घ्यायचा.
<laughs> घट मारा नाही तर परत ह्या गाठ सोडतील कुर्ले, बाहेरचे कुर्ले गाठ सोडतील. हे बघा, ಒಂದು ಎರಡು ಮೂರು ನಾಲ್ಕು आणि बारकी ऐद पाच पाच एका ट्रॅपमध्ये हे पहिले.
अडवायला जा.
हे टोटल किती ट्रॅप?
आपल्या आता तीनच टाकलेले.
तीनच टाकलेले. ओके ठीक आहे, पण रिपोर्ट चांगलो. नेक्स्ट चला आपल्या नेक्स्ट टार्गेटकडे इलो. हे आपल्या बरं उतरू बितरू तुमका त्याच्या दिवसून आपल्या वडला का काम झालं.
ह्या रे का
काळून राव किती
ये कुछ बात अलग हुई.
विशाल, काळून त्याची पोराव किती आहे बघ.
काळुंद्रे गावली पोरा बारकी आणि दोन कुर्ले होत.
दोन कुर्ले
हय ह्या लावलेलं का मोरी?
सगळीकडे मोरीत लावलेली आहे.
मोरीच मोरी हिंसान खूप असतात, त्याच्यामुळे ना त्याच्यावर जास्त पटकन अट्रॅक्ट होत.
काळुंद्रांचा काय करूया,
या कर रिलीज.
काय
काय नाही.
ना येऊचा नाही आता काढून नका बदलूचाच लागतो.
बारकी आहेत. चला पाच आणि दोन सात,
कापून टाक तेवढा ना.
कोयतो नाही आणलेला,
सात नग झाले.
सुरी नाही आतमध्ये.
सुरी नाही मी ठेवली.
ते डायरेक्ट हातान पकडतं कुर्ले.
काय नाही बाबा, इतकं मोठं नाही <laughs> इतकं मी ना असं पोतलेलो कुर्लेवालो नाही मी हातीन पकडणार.
<laughs> हम्म म्हणजे मास्टर नाहीस.
हां
काळुंद्री सोडतं का?
सोडून देऊ पहिले.
मोठी झाली गावती ना.
हो आम्ही अशी धरणार नाही, आम्ही कशी धरतो ती बघलं ना व्हिडिओ.
काही व्हिडिओ बघू गावतं येळ कोणा का नाही ता बरोबर.
गरिबांचे खेका बघतातच तुम्ही, मोठे युट्यूबर.
हम्म ना बरोबर. पण मार्केटला काय चालतं आता आमचं लक्ष असता. <laughs> काळुंद्री सोडून देता म्हणजे मोठी झाल्यावर गावती.
काढायची कशी, हात घातली तर ती काढून खातली. केवढी लहान लहान ती बघ किती पडली.
हम्म पडली खाली. हे बघ कुर्ले काढ आधी, नाही तर काळुंद्रे एका बाजूक घाल. हे कुर्ले एका बाजूकच आहेत ना. जाव जीवदान दिया.
जीवदान देता देता ही येऊन जीव घे. <laughs>
एक वाटोरायला टाकलंस तू काळुंद्र्यांचं.
ते आहे कसलं. विशालाक आपल्या ग्रुपमध्ये आणूचो हा थोड्याच दिवसात.
हम्म येऊ दे येऊ दे.
हा भांडाक बरो ना.
ओ my God,
<laughs>
खाली पडली.
ठेव नाही नाही मी संपा
हा बरोबर.
हे बघा
बांधतो इतक्या लांब येतच त्याच्यावर गावाक नको.
एक नंबर. आपला नशीब आणि तुमचा नशीब अगदी दांडग्या एवढे कुर्ले
अजून एक राहुल
बघूक मिळत. तर ही जी ह्यांची जी चव आहे ना ती ह्यांका नाही का दर्यातल्या खेकड्यांका नाही.
तुझं हेंका ना, हेंची तर हेंका ना
हा हो ताच. <laughs> नेक्स्ट. अरे पुढचो
नाही पुढचं
हा बघ हा.
एक दोनच बारकी ते आपण घेऊचे नाही टाकून देऊचे.
दोन, एक बारके. हा सोडून द्या.
ओके, मला नाही भुतूतच गावात संध्याकाळच्या गावात त्यांचे बघून आपले कोणतरी इलो तर इलो पाहुणे सोयरे.
सत सत सत्कार्य करता. <laughs> पाहुणे सोयरे
तर आपल्या दोघात तर गावले
दोघात मिळाले आणि आपल्याक महत्वाचं म्हणजे बघूक मिळाले. ह्या महत्वाचं ट्रॅप कसं काम करता म्हणजे असं नाही यांनी बनवलं आणि ऐकलं आणि त्यांनी प्रत्यक्ष ते आता दाखवलं ना.
आता
<laughs>
शंभर टक्के रिझल्ट आम्ही देतो,
यावंच लागतंय.
यावंच लागतंय फक्त.
चला फायनली लो आपण टोटल किती टाकलेले?
तीन आपण लय लवकर नाही टाकलेला आता
तीन. तीन वड तीन तीन वडले. एक आम्ही पहिले ॲक्च्युली वडलो ना, त्याका काय नाही गावलं म्हणून आम्ही तो दाखवलो नाही.
तो असंच हे
तीन ट्रॅपमधले इथे सात ना,
सात कुठले किती एक दोन तीन चार पाच सहा सात
सात.
सात कुर्ले आहेत.
धर ना हातात, धर ना, <laughs> धर ना. असे धरतात ना ते, असे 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 धर.
काय कर तसेच तू धर, काय ते घराकडे हे घेऊन जातो का आणि घराकडे जाऊन फोटो बिटो काय ते काढ, तोंडात धरून दाखवलं तरी काय प्रॉब्लेम नाही.
चला आता घराकडे जाऊया.
चला
हे बघा, हे दादा ना सचिनकडची ऑर्डर नेऊसाठी खास गोव्यावरनं येले असत. तुमचं नाव कसं?
Peter Peter D'Souza.
Peter D'Souza. तुमचं?
Lee Cedric.
अरे वा भारी. आणि त्यांका बहुक मिळाले आधी कुर्ले हे भेटलेले ते, त्याच्यामुळे भारीच.
सगळा जाऊन दे सरांका आधी आपला खाजान कसा वाटला तरी.
आमची नदी कशी वाटली मला
का जावा ना इथे इथे जावा ना.
हा, चांगले आहे लोक ना.
पुढे बुळबुळे झाले.
नाही.
असू द्या, असू.
इकडून बघू शकता इथून.
आमच्याकडे पण आहे असे.
असंच आहे ना, हे पूर्ण मोठंच्या मोठं आहे. हे साईड त्या साईडला तो कांदा गाव आणि हे साईडला हडी अशी दोन गाव. त्या साईडला मस्त.
व्हिडिओ बघितला.
हा
मी आता ना सचिनच्या घराकडे येलोय आणि त्यांच्याने आज कुर्ले बनवले आणि पाहुणे येले सचिनच्या झिलाचे मित्र जेवसाठी खास, ते तुमका दाखवतो. हे बघा, एक दोन तीन चार सचिनचो झील आणि हे आज चौकट अगदी कुर्ले आणि रस्सो जेवत. <laughs> मासोया भारीच काम. आणि फोडूक बघा काय घेतले नाही दगड. नशीब किती ताट असतात बघा. मी आता ना डायरेक्ट खालसून इलो आम्ही आणि त्यांच्यानी बनवलेले म्हणजे ते जिला विलांचे मित्र इले ते खाल्ले ना कुर्ले, जेव बसले दाखवते. हे बघा, ही कसले डेके आहेत ते बघा सॉलिडमध्ये, म्हणजे जे आता आपण प पकडले ना त्यांचंच सांबार आहे. आणि ह्या जो सांबार आहे ना ह्या पाट्यावर वाटलेला स्पेशल. आणि ह्यो काळुंद्र मासाचा टकली
चटणी
चटणी.
घाला असा कसला उरला तुझ्या नशिबात.
डेंगे फोडूची पारंपरिक पद्धत बघा.
लॉलीपॉप कुर्ल्याचा लॉलीपॉप.
हम्म. चला आता हे भेटलेले कुर्ले डायरेक्ट पार्सल हडी टू आचरा.
चला तांबडे
त्यामुळे नाही मला पिरावाडी
फिरवले
मजा येतल्या घराकडे. माका सांगले डेंगे या कर म्हणून तोडू ना.
आणि आता हेंगे तोडून घे ना यार.
हा होय होय, हयते हातात, हयते हातात धर,
काळुंद्रा का काळुंद्रा नाही तर ही जातले बाहेर ना.
हयते हातात धर.
तू धर, मी तुझा फोटो काढतो.
नको माका नाही.
अरे तू धर, मी फोटो काढतोय ना तुझो.
शा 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 आयता सोडून बोल. कुर्ली ती आमका माहिती आहे. बघा ह्याच्यासारख्याच आहे. ह्याची सगळ्यात मोठी आहे ना,
ही तशी मोठी
लई ताकद असता रे.
मोबाईल धर रे.
दिसताच कसले डेंजर जावं हत्यारा खतरनाकच दिसता.
अरे ती मोठी भारी होती. आता काल गावलेली ती.
नर हा ना,
हो ना.
नर हा नर.
कुर्लो तो कुर्लो.
हा? कुर्लो हा.
हा
मी या सचिनचे सगळे डिटेल डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, तुम्ही कॉन्टॅक्ट करून आपली ऑर्डर बुक करू शकता. चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण छानपैकी सचिनने बनवलेले ट्रॅप आणि ते ट्रॅप प्रात्यक्षिक करून खेकडे कसे मिळतात, कसे टाकले जातात ते आज आपण बघितले आणि जे मिळालेले हां हां कसे खातात ते पण बघितलं आणि जे मिळालेले खेकडे होते ते सचिनने आपल्यासाठी पार्सल केलेले असतात आचऱ्यासाठी.
कसे खातात ते पण बघूया. कसे खातात ते पण बघूया.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण काहीतरी नवीन बघण्याचा प्रयत्न केला आहे, मग नवीन देण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा. जे चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं.